नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
शारदीय नवरात्र उत्सवात महिलांसाठी लकी ड्रॉ व सांस्कृतिक सोहळा. मावळचे लोकप्रिय आमदार सुनीलआण्णा शेळके व कुलस्वामिनी मंच अध्यक्षा सारिकाताई शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ वतननगर यांच्या वतीने शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात महिलांसाठी लकी ड्रॉ तसेच भोंडला, गरबा, संगीत खुर्ची यांसारखे पारंपरिक व मनोरंजक उपक्रम राबविण्यात आले. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष सीताराम भोजने, उपाध्यक्ष भीमराव बोरसे, सल्लागार चंद्रकांत हेंद्रे, सदस्य रंजना जाधव, सरसेनापती उमाबाई दाभाडे ब्रिगेडच्या उपप्रमुख, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक अध्यक्षा शबनम खान, माई रमाई फाउंडेशनच्या तळेगाव अध्यक्षा पूनम उबाळे, तसेच ज्येष्ठ सदस्य सुनील काळे, बाळ श्रीराम आवटी आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. महिला व ज्येष्ठ नागरिक कार्यकारिणीने सुंदर नियोजन करून संगीत खुर्ची स्पर्धा रंगतदार केली. त्यात प्रथम क्रमांक दुर्गा हेंद्रे, द्वितीय क्रमांक कोमल नागरगोजे, तृतीय क्रमांक सुवर्णा नागने. महिला भगिनींनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतलेल्या लकी ड्रॉ सोडतीत खालील विजेत्यांना बहारदार बक्षिसे जिंकली. यामध्ये प्रथम क्रमांक मानसी हेंद्रे पैठणी, द्वितीय क्रमांक रुपाली शिंदे सोन्याची नथ, तृतीय क्रमांक शेवंती ओसवाल चांदीचे पैंजण, चौथा क्रमांक हेमलता लोहकरे सुवर्णदीप, पाचवा क्रमांक कामिनी बोरसे अष्टलक्ष्मी मातेची चांदीची फ्रेम. वतननगर परिसरातील महिला भगिनींनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन गरबा, भोंडला आणि पारंपरिक खेळांच्या माध्यमातून नवरात्रीचे सांस्कृतिक वैभव जपले. या कार्यक्रमाच्या यशामागे ज्येष्ठ नागरिक संघ आणि महिला कार्यकारिणीचे अथक परिश्रम आहेत. अध्यक्ष सीताराम भोजने, उपाध्यक्ष भीमराव बोरसे, सदस्य रंजना जाधव, सल्लागार चंद्रकांत हेंद्रे तसेच महिला कार्यकर्त्यांचा समन्वय लक्षणीय ठरला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.